Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीत अखेर तुतारी वाजली. सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने 30 पैकी तब्बल 23 जागांवर विजय मिळवत एकहाती सत्ता काबीज केली आहे. हाय व्होल्टेज ड्रॉम्यानंतर आज सकाळी 10 वाजता सहा फेऱ्यांमध्ये मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्याच फेरीपासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने आघाडी घेत महायुतीला जोरदार धक्का दिला. मतमोजणी तुतारी कार्यकर्ते महायुतीकडून भाजप 2 जागा, शिवसेना शिंदे गट 2 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गट 3 जागा अशा एकूण 7 जागांवरच समाधान मानावे लागले. नगराध्यक्ष पदाचा निकाल. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे दादा यांनी तुतारी चिन्हावर विजय मिळवत सत्ता कायम राखली. महायुतीचे उमेदवार विश्वनाथ डांगे कमळ चिन्ह यांना पराभव स्वीकारावा लागला. जसजसे निकाल जाहीर होऊ लागले तसतसा फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण, कार्यकर्त्यांचा प्रचंड जल्लोष शहरात पाहायला मिळाला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चौक व खडक पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महत्त्वाच्या प्रभागांचे निकाल. प्रभाग क्रमांक 5, युवा नेते सतेज जयवंत पाटील दणदणीत विजय. प्रभाग क्रमांक 13, सौ अनिता कपिल ओसवाल पहिल्या फेरीपासून आघाडी, स्पष्ट विजय. गांधी चौक येथे माजी नगरसेवक कपिल ओसवाल आणि माजी उपनगराध्यक्ष जयवंत आबा पाटील यांच्या समर्थकांनी जेसीबीमधून गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. एकूणच ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीत माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने राजकीय ताकद दाखवत एकहाती सत्ता मिळवली आहे.